बहराइचमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. तिथला एक ट्रक ड्रायव्हर कामावर गेला होता. तो मध्यरात्री घरी परतला आणि त्यानं घराचा दरवाजा ठोठावण्यास सुरुवात केली, पण कुणीही दार उघडलं नाही. त्यामुळे तो घराच्या छतावर चढला. छत तोडून त्यानं घरात डोकावून पाहिले असता त्याला जबर धक्का बसला. दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशातल्या बहराइचमध्ये रविवारी रात्री एका व्यक्तीनं त्याच्या पत्नीच्या प्रियकराची धारदार शस्त्रानं हत्या केली. ही घटना केसरगंज पोलीस स्टेशन हद्दीत घडली आहे. पत्नी हालिमने पतीला प्रियकरासोबत आक्षेपार्ह स्थितीत पाहिलं. त्यानंतर त्याचं पत्नी आणि तिच्या प्रियकराशी जोरदार भांडण झालं. भांडणावेळी हालिम यानं धारदार शस्त्रानं प्रियकराची हत्या केली. जखमी पती आणि पत्नीला उपचारासाठी बहराइचच्या मेडिकल कॉलेजमध्ये दाखल करण्यात आलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी प्रकरणाचा तपास सुरू केला. हालिम हा ट्रक ड्रायव्हर आहे. तो अनेकदा कामानिमित्त घराबाहेर असायचा. रविवारी मध्यरात्री तो अचानक घरी गेला. त्यानं दरवाजा वाजवला, पण बराच वेळ पत्नीनं दरवाजा उघडला नाही. त्यामुळे त्याला संशय आला आणि तो घराच्या छतावर गेला. छत तोडून त्यानं आत प्रवेश केला असता त्याला पत्नी तिच्या प्रियकरासोबत आक्षेपार्ह स्थितीत आढळली. हे पाहून तो संतापला आणि त्यानं दोघांना बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. हा वाद विकोपाला पोहोचला आणि पत्नीनं धारदार शस्त्रानं युवकाची हत्या केली. महिला आणि आरोपी पती पोलिसांच्या ताब्यात असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तरुणाचा मृतदेह ताब्यात घेण्यात आलाय. आरोपी हा शेजारच्या गावातला रहिवासी होता. पोलीस सध्या या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत.